लवकर लावा खुर्च्या सगळेजण.
उचलून ठेवू रे आधी.
गेम चालू आहे पोरांचं संगीत खुर्ची.
खुर्ची उचलून ठेव, तसं वडू नको खुर्च्या.
शांत शांत जरा.
हम्म, खेळा पटपट खेळा.
तर वडा बाहेरच खाताव.
थांबा जरा, शांत थांबा, थोडं थांबा.
हा.
दोन मिनिट थांबा.
सगळेजण लाईनीत थांबा, लाईनीत.
बटना बेसने दाबायचं नाही.
परी परी माय, असं हळू जायचं, बसायचं पटकन, तसं जोरात पळायचं नाही.
दोन मिनिटं थांबा थांबा थांबा, रांगेत थांबा.
मम्मी, थोडं गाणं थोडं हे होत आले, बंद कर थोडं होते.
हा हा.
हम्म हा चला,
डान्स करा, डान्स डान्स करा.
डान्स डान्स करा.
देवी छान करते तुला तसं. हा, हळूहळू हळूहळू. राहू दे, राहू दे का लय पटकनच करायचं. थांब जरा, पळ नाचू द्या की जरा.
त्यांना थकाव.
होय की.
अरे
ए,
करेक्ट करेक्ट.
हा जा जा, पळ पळ, जा पळ
पळ पळ पळ ना.
पळ ना.
जरा वाढवड राहू दे. हा, नाचू द्या त्यांच्या दिसू दे जरा.
अरे पळ ना.
थांब ना, नाचू द्या जरा.
ए सुलतान, आजा तुम्ही.
दीदी बस, दीदी बस.
तू भी खेल सुलतान.
ये ये, बारीक लाव लवकर.
खेलतो क्या? नहीं, तू भी खेलना रे चल आजा.
कोण आउट झालं?
जा जा, दोन खुर्च्या आणा.
जा.
हं, चल ये आणव बाजूला आता. हो.
खुर्च्या आण जा दोन.
खुर्च्यांमध्ये.
नाही तर खरं.
ए
ए डबल आहे, डबल या ना.
वकळ होतात पडा.
खुर्ची दे म्हणायला तिकडं.
अरे दे ना खुर्च्या.
दोन तो द्या.
अरे दोन आहेत खुर्च्या बघ.
हं, कोण आहे बाई इथं? बसा की रे.
आठ आहेत ग, आठ आहेत ते.
बाई, तुझं तुझं पोरग ना. आदू, हा, सावकाश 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 जा रे कबीर.
हं, बस बस आणव, बस बस बस.
बस दीदी, बस दीदी, बस.
हा हा, छान छान. आदू गेला ह्या वेळेस. हा, आदू गेला,
किती नाही बरोबर बसली तिला माप आहे.
आदू गेला म्हणलं ना आदू.
माप आहे.
ए, ते मधून गेले.
नाही नाही, चिडका
नाही नाही, उसको माप आहे. हो.
<laughs>
उगं माफ आहे. ते बघ, ते बघ.
पकडले.
हा, फिरा फिरा.
आजाद केलं तुला.
डान्स करा, डान्स करा आता.
डान्स करा रे जरा.
डान्स करा. गेला गेला समा गेला. गट्टे गेली गट्टे आणि समा गेला.
हा,
चला.
मम्मा, मम्मा, मम्मा.
आधी तू आउट झाला होता.
ए नाही.
नाही नाही नाही, आधी आधी आउट होता तू.
पिऊ गेट लाव ग.
खरं प्रेम करतीस का तू त्याच्यावर?
अरे परत कसे काय पळतात हे येडे?
पिऊ गेट लाव, गेट लाव.
बसा ना अनो, बस अनो बस.
कबीर तू इथं बसा.
एक खुर्ची गेली, एक खुर्ची गेली.
चला तिघं बी आउट.
हा नवचा डान्स बघ काय. No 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 no. <laughs> बसला बाई बसला.
परा गेले, परा गेले.
ए समा चल.
आधी कबीर, ए कबीर, गेट लाव.
हे काय छान बसू लागली.
ए ते मागे ढकल गेट आणि घे, घे हे काढ, मागे ढकल.
जेव्हा बस बाई बस.
ते ते आधी गेलं.
अरे अरे अरे
आदो हळूवड बाळा.
जा मग जा चिऊ.
ए घुम ना घुम.
कर चालू.
मम्मी मला डबल चान्स.
हा, थांब आता नाही तिघं चौघात होईल.
का फुटला की?
अरे समा बाजू.
हॅलो किलोला.
कोण आहे?
नाही.
शिव गेली ग बाई, गेली गेली.
नाही नाही, शिव बरोबर जाईल होती.
समा ढकलला ना.
हा, समा ढकल, तिला माप आहे.
हा
दीदी फिर. ए खेळ दे, खेळ दे. ए खेळू दे तिला बी, जा गं.
आता फक्त पिऊ. हा बसा बसा.
ए ढकलायचं नाही.
ए, इकडे इकडे खेळा बाई, पडतील.
भाई मैं पसंद
आदू जिंकला, आदू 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 जिंकला.
ए हळू पडतील तोंडावर. पळत पळताना नीट पळा.
ए कबीर, ओ माझा भाभी.
पडायची तर मग.
कबीर कसं पण पळायलाय.
होय मा.
खुर्च्या किती आहेत, लोक किती आहेत?
थांबा रे, ते गाडी जाऊ दे.
बाई बाई बाई, काय खेळतायत लेकर. शिव पडली.
त्यांना ढकलला. तसं नाही ढकलायचं तिला बिलकुल.
ढकलायचं नाही, गपचूप आपल्याला चेअर बसायचं.
कसं का करतो रे तिला तू?
ए, दोघे बसलं तर तिचं माप आहे, तिला बसू द्या.
हे काय रे, हे पांढरं काढ.
तिला तिला हे करायचं नाही. तुझं खरं धरता.
अबे,
बाडी सर.
हाय.
हळू आणि पिल्लू, खुर्ची बघून पळायचं असतंय.
दोनच लेकर दुसऱ्या घरचे आहे, तर हे सगळे घरचे माझे लेकर, भाचा भाची. माझं लेकरू किती सुंदर दिसायलंय बघ.
ए पळा.
अरे स- खुर्चीला बाकी.
हळू हळू पळा ना, हळू पळा.
अगं खुर्ची काढा.
अगं राहते ना.
हळू पळ का.
फक्त दोनच लेकर दुसऱ्याचे आहे, तर आपलेच घरचे घरातले आहेत बा एवढे लेकर भारी.
ए पकडा पकडा, पळू नका. दीदी पळ.
हा, आता कोण गेला आधी आणि पिऊ?
नाही, आधी नाही, आधी नाही.
आधी नाही का? आधी आहे.
काढली रे.
ए, काढली तो. कोणता लावली ग?
लागलं.
थांबा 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 थांबा.
अरे मम्मी, मम्मी, इथे लाल पण दिसत होतं.
हम्म हम्म
माझं प्रेम बिम काय नाही, फक्त आपली मनी बँक येतो.
जात्यात खुर्च्या. हा आदू आ, हे समा आउट आउट आउट.
मम्मी, आता मी जाणार. नाही जात.
हा समा बसा. तिघ जण आउट, शिव, अन आणि समा. आता हे ते राहिलेत.
ब्लॉगर कधी पण ब्लॉगिंग कधी
हम्म.
हार गई.
पिऊ गेली आउट. पिऊ, पिऊ आउट, पिऊ आउट.
एक एक खुर्ची काय? परी गेली, परी गेली, परी गेली.
परी गेली, परी गेली.
आता जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. एक चान्स गट्याला त्या दोघांमध्ये आता. हा हा,
ताट ठेवलंय.
बघायचं नसतंय मम्मी असं.
नाही
दोन चान्स.
नाही रे नाही रे
फक्त आता आदून कबीर राहिलेत आता फक्त.
आणि
मला.
मग तसा हळू जाय.
ए, आदू जिंकला, आदू जिंकला. छान छान छान.